नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. बघूया पुढील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव. येवला अंदरसूल 500 ते 2000 रुपये, सरासरी 1571 रुपये. लासलगाव विंचूर 900 ते 2400 रुपये, सरासरी 1750 रुपये. मालेगाव मुंगशे 500 ते 2235 रुपये, सरासरी 1850 रुपये. सिन्नर 500 ते 2191 रुपये, सरासरी 1600 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 1850, सरासरी 1700 रुपये. कळवण 800 ते 2295 रुपये, सरासरी 1850 रुपये. संगमनेर 400 ते 2612 रुपये, सरासरी 1506 रुपये. चांदवड 600 ते 2401 रुपया, सरासरी 1750 रुपये. मनमाड 400 ते 2381 रुपये, 1800 रुपये. सटाणा 450 ते 2080 रुपये, सरासरी 1715 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 1801 रुपये, सरासरी 1550 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही कांदा बाजारभावाची अपडेट मिळेल. धन्यवाद.